प्रेम आणि बंधुभावाचे प्रतीक असलेली रमजान ईद सोमवार दिनांक 31 मार्च रोजी सिन्नर शहरासह नाशिक जिल्ह्यात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी जिल्ह्यात ठिकठिकाणी मुस्लिम बांधवांनी प्रार्थना स्थळावर सामुदायिक नमाज पठण केले. सिन्नर शहरातील आडवा फाटा भागातील ईदगाह व मैदानासह विविध मशिदींमध्ये मुस्लिम बांधवांनी सामुदायिक नमाज पठण करून एकमेकांना ईदच्या शुभेच्छा देखील दिल्या. एक महिन्याची रोजा सोमवारी संपल्याने जिल्ह्यातील सिन्नर शहर आणि ग्रामीण भागात 200हून अधिक ठिकाणी रमजान ईद निमित्त मुस्लिम बांधवांनी नमाज पठण केले. ईदच्या पार्श्वभूमीवर शहरातील सर्व मशिदींवर आकर्षक विद्युत रोषणाई ही करण्यात आली आहे. शहरात विविध ठिकाणी ईद मुबारक असे शुभेच्छा फलक देखील लावण्यात आले आहेत. सर्वत्र उत्साहाचे वातावरण दिसून आले. मुस्लिम बांधवांनी शहरातील विविध मशिदींमध्ये नमाज पठण केले. यानिमित्त सायंकाळी शीरखुर्मा मेजवानीचे आयोजन करण्यात आले होते. मुस्लिम धर्मियांसाठी रमजान ईद हा वर्षातील एक मोठा पवित्र सण असतो. रमजान ईद निमित्त मुस्लिम बांधवांनी नमाज पठण केले व एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सिन्नर शहरातील हिंदू समाज बांधव, राजकीय नेत्यांनी मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा देखील दिल्या. sinnarpolice स्टेशनचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली ईदगाह मैदान परिसर व मशिदीच्या परिसरात पार्किंगची व्यवस्था करण्यात आली होती. चोख असा बंदोबस्त यावेळेस ठेवण्यात आला होता. रमजान निमित्त विविध मिठाई व भेटवस्तूंनी बाजारपेठा या फुलून गेल्या होत्या. SCN news साठी सुजल shitole.
पवित्र अशा रमजान महिन्याचा उपासाचा आज शेवटचाच दिवस आहे ना, शेवटचा दिवस. तर अशा या पवित्र महिन्याच्या रमजान ईद च्या निमित्ताने आपल्या सिन्नर शहरातील व तालुक्यातील समस्त संपूर्ण मुस्लिम बांधवांना मी आपल्या सिन्नर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने सिद्धेश्वर कट्टा, त्याचप्रमाणे माऊली हास्य क्लब व आपल्या तमाम सिन्नरकरांच्या वतीने सगळ्यांना या रमजान ईदच्या निमित्ताने शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रमजान ईद मुस्लिम बांधवांचा पवित्र असा सण आणि काल हिंदू बांधवांचा गुढी नवीन मराठी नवीन वर्ष, हे दोन्हीही सण एक मागेपुढे आल्याने त्या दोन्ही सणांच्या मी मुस्लिम बांधवांना ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि हिंदू बांधवांना नवीन मराठी वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. या संपूर्ण सिन्नर नगरीमध्ये, सिन्नर तालुक्यामध्ये हिंदू मुस्लिम एक गुणागोविंदांना नांदतात. जे म्हणतात ना की छत्रपतींच्या शिवरायांच्या काळामध्ये मुळीच नव्हती वाणं, म्हणून आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. त्याच पद्धतीनं आजही हिंदू मुसलमान या सिन्नर तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीने वागतात, नांदतात, एकमेकाला सहकार्य करतात, एकमेकाला साथ देतात आणि अत्यंत एक भाईचारा जपतात. हे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून मी माझ्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं, सीटू कामगार संघटनेच्या वतीनं, अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं, शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीनं तमाम मुस्लिम बांधवांना ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.
सर्व सिन्नर तालुक्यातील मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या मनपूर्वक शुभेच्छा.
सिन्नर शहर व तालुक्यातील सर्व आमच्या मुस्लिम बांधवांना मी माझ्या वतीने तसेच सिन्नर तालुका 12 बलुतेदार आलुतेदार महासंघाच्या वतीने रमजान ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रेस कमिटी व पूर्ण मी उदय जाधव माझ्या पूर्ण परिवारातर्फे, पूर्ण सिन्नरतर्फे ईदच्या खूप खूप मुस्लिम बांधवांना शुभेच्छा.
आज ईद तर तमाम सिन्नरच्या मुस्लिम बांधवांना माझ्याकडून, माझ्या कुटुंबाकडून आणि महात्मा ज्योतिबा फुले विद्यालयाकडून तमाम मुस्लिम बांधवांना ईदच्या खूप खूप शुभेच्छा. अभय.